म्हणतात ना, श्रीमंतांना एखादा काटा जरी लागला ना तरी तो व्हायरल होऊन जातो आणि एखाद्या गरिबाला एखादं सापाने चावून पूर्ण जीव गेला तरी ते कोणाला माहीत होत नाही. त्या ह्या गावावरून जर दुसऱ्या गावी माहीत होत नाही जर गरीब असेल तर. पण श्रीमंताला काटा जरी रुतला ना तरी तो पूर्ण अख्ख्या आपल्या इंडियामध्ये माहीत होऊन जातो, व्हायरल होऊन जातो पटकन. ठीक आहे, ही वेगळी गोष्ट आहे. तर वैष्णवी हगवणेंचं आता खूप न्यूज सुरू आहे जिकडे तिकडे की हां, तर पहा, माझं हे एक मत आहे की हां, मुलीचा आहे तर खूप जिकडे तिकडे व्हायरल होत आहे की मुलीवर हत्या झालं, मुलींवर छळ केलं गेलं, मुलींवर तिने आत्महत्या केलं, तिला 1 महिना 8 महिन्यांचं बाळ होतं, तिला असं नव्हतं करायला पाहिजे. आणि त्याच ठिकाणी जर मुलाची राहिली असती तर इतकं काही झालं नसतं. उलट त्या मुलालाच त्यांनी हा म्हणजे नालायक आहे, हा असा आहे, दारुडे आहे, म्हणजे खूप अशा गोष्टी त्या मुलांवर फेकल्या गेल्या असत्या. ओके, ठीक आहे, हा पण टॉपिक वेगळा आहे. इथे आहे टॉपिक वैष्णवी हगवणेंचं. पहा, वैष्णवी हगवणेंचं जे काही झालं ना ते ठीक आहे, ते त्यांच्या मुलांकडची खूप चुकी झालेली आहे. पण मला काय वाटते की तिच्यापेक्षा तिच्या आईवडिलांची सर्वात मोठी चुकी आहे. आणि हे सामान्य घरात पण होते बरं. सामान्य जे घरगुती आहे ना त्यांनाही. तर लग्न करायच्या वेळेस त्यांनी दिलं श्रीमंताच्या घरी. श्रीमंताला एकाही वस्तूची गरज लागत नाही. श्रीमंताच्या घरी तर पूर्णच वस्तू असते, एकूण एक श्रीमंताच्या घरी सगळंच काही असते, त्यांना एकाही वस्तूची गरज लागत नाही. मग तुम्ही श्रीमंताच्या घरी मुलगी देत आहात, मग सामान पण इतकं देत आहात कसं का? म्हणतात ना श्रीमंताला अजून श्रीमंत बनवत, तुम्ही त्यापेक्षा एखाद्या गरिबाला मुलगी द्या आणि हा सगळं सामान तुम्ही गरिबाला द्या, तुम्ही गरिबाला श्रीमंत बनवा. ओके, ते वेगळं झालं. मुद्दा हा आहे की ती मुलगी छळत होती, त्या मुलीला छळत होते, तर त्या मुलीने सहन केलं, सहन करून सगळं कोणाला सांगितले नाही, पण तिने 8 महिन्यांचं बाळ ठेवून तिने आत्महत्या केली. ही सर्वात मोठी चुकी झाली. त्याच ठिकाणी तर जर त्या मुलीने म्हटलं असतं, बिनधास्त ती बोलली असती की आणि डायव्होर्स केलं असतं, तर हा समाज मान्य असतं झालं की तू का बरं आली नाही, तुला असं नव्हतं करायला पाहिजे, तुला 8 महिन्याच्या बाळाचा विचार करायला पाहिजे. म्हणजेच समाजाचं काय आहे, इकडे बरोबर आणि तिकडे बरोबर, जीव कोणाचा जातो, मधातल्या व्यक्तीचा जातो. ओके, लग्न करायच्या वेळेस मुलांनी असं हुंडा किंवा सामान मागत आहे, पैसे मागत आहे, त्याच वेळेस आईवडिलांनी सतर्क होऊन आपल्या आपल्या मुलींकडे पाहून बघायला पाहिजे. तेव्हाच त्यांना ओळखायला पाहिजे की आपला जावई कसा आहे. आता जर इतका लोभीपणाने वागत आहे, इतका स्वार्थीपणाने वागत आहे, तर खरंच यांच्या घरात माझी मुलगी ही सुखी राहील का? लग्नाच्या अगोदरच इतकं सामान मागत आहे तर साहजिकच आहे की लग्न झाल्यानंतरही तो सामानासाठी ओरडेल, सामान मागेल, छळ करेल, तू आण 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 असा तो त्या मुलीच्या मागे ते लागतील प्रत्येक लोक. मग अशा घरी खरंच आपली मुलगी राहील का सुखी? असं सेम एक केस आमच्याकडे, म्हणजे 2-3 तर झाले. त्या आईवडिलांनी गाडी, पैसे सगळं काही दिलं, तरीसुद्धा त्या त्या मुलीला सुख नाही आहे. आईवडील का म्हणून देतात? त्यांची मुलगी जड होती का? त्यांच्या मुलीला कोणी मागणार नव्हते? त्यांची मुलगी पाहायला दिसायला कुरूप होती? काहीच नाही. मग इतकी आपली मुलगी सुंदर आहे, टॅलेंटेड आहे, मग आपल्याला पैसे हुंडा द्यायची काही गरज होती का?
ठीक आहे, एखादा मुलगी खूप कुरूप आहे तर हिला कोणी मागणार नाही, तर ती जरी देत आहे तर ते ठीक गोष्ट आहे, है ना. पण इतकी सुंदर मुलगी असूनसुद्धा तुम्ही तिला द्या घ्या म्हणजे जसं काही की हिला कोणी मागणारच नाही, ही अशीच राहील, हिला ठीक आहे, हा शेवटचा मिळाला मुलगा तर यालाच आपण देऊन देऊ आणि जितके मिळेल तितके आपण पैसे देऊन देऊ. सांगा, हा कोणता न्याय आहे? कोणता न्याय आहे? खूप मुलाची आणि मुलीची जिंदगी खूप बरबाद होतो, दोन्ही ठिकाणी असतो. एखाद्या वेळेस आता जर मुलाला मागायचीच नसली त्या मुलीला, पण मुलीवाले इतके म्हणजे इतके लागतात, हां तुम्ही जसे म्हणाल आम्ही तसे देतो, हे म्हणाल ते देतो, ते सगळं. कारण मुली त्या आईवडिलांना माहीत आहे की आपली मुलगी आणि आपण हे जबरदस्त आहोत, मुलगाला आपण वाकवूनच टाकून, है ना. त्यांना बैल आपण बनवेलच इतकं त्यांना आत्मविश्वास असतो, म्हणून ते देतात सगळंच, जसं मागेल तसंच. पण काही काही ठिकाणी मुली ह्या शांत असतात, ह्या बोलू नाही शकत. यांना आपल्या आईवडिलांची, भावाबंधांची, सगळ्यांची इज्जत आहे. त्यांना असं वाटतं की मी बोलेल तर काय वाटेल, कसं काय म्हणतील लोक, समाज काय म्हणेल, सासू सासरे काय म्हणतील, आईवडील काय म्हणतील, ह्या बघतात आणि त्या शांत राहतात. सगळं काही जसं म्हणतील तर तसं सहन करायच्या तयारीत असतात. त्यामुळे ह्या ज्या शांत मुली असतात ना त्यांचीच ही सर्वात जास्त आत्महत्या होतो. अन्यथा ज्या मुली भांडखोर असतात, पटकन बोलणाऱ्या असतात, त्या मुली कधीच म्हणजे त्या म्हणजे छेडू देत नाही स्वतःला आणि त्या स्वतः कधी दुःखी राहत नाही, भलाई त्या दुसऱ्यांना दुःखी ठेवतील पण त्या कधीच नाही राहत. त्यामुळे जर हुंडा मागत असेल ना तर पाहिजे तरी कशाला? तुम्ही श्रीमंत मुलाला देत आहात. श्रीमंतांच्या घरी प्रत्येक वस्तू असते, एकाही सामानाची गरज लागत नाही शिवाय फक्त मुलीच्या. पण इथे मुलगी, इतके सामान, त्यापेक्षा तुम्ही त्या मुलीला एखादा तिच्या नावाने प्लॉट घेऊन द्या, घर घेऊन द्या, एखाद्या चांगल्या पदावर ड्युटी लावण्याचा प्रयत्न करा, म्हणजेच तेच पैसे तिच्या कामात येईल. मुलाला देऊन काही अर्थ नाही ना. तुम्ही मुलाला देण्यापेक्षा मुलीला द्या. तर नक्कीच हे माझे विचार आहेत, तुम्हाला काय वाटते नक्कीच सांगा. ओके.